नमस्कार, जय भीम. आम्ही Vanchit Bahujn आघाडीचे पदाधिकारी आज संगम पूल, संगम घाटावर आलो आहोत. संगम घाटावर यायचं कारण असं की आज पुणेकरांची व्यथा आम्ही तुमच्या पुढे मांडणार आहोत. जे अनेक जाती धर्माचे जी लोक आहेत, त्यांचे प्रियजन, त्यांचे जवळचे लोक दुःखद त्यांचं निधन झालं. त्यांचं दुःखद निधन झाल्यानंतर त्यांचं अस्थिचं विसर्जनाचा कार्यक्रम ह्या संगम घाटावर होत असतो. आज ते जे नातेवाईक आहेत त्या अस्थिचं विसर्जन करत असताना जे आपण पाठीमागे बघताय ही मुळामुठा नदी आहे. ही मुळामुठा नदी खऱ्या अर्थानं नदी आहे का, हा एक प्रश्न निर्माण होतोय. तर आपण बघितलं तर ड्रेनेजचं पाणी या मुळामुठा नदीमध्ये पडत आहे. ही नदी नसून गटार झालेला आहे. आणि आज जे पुणेकर त्यांच्या प्रियजनाचे अस्थि विसर्जन अगदी मनोभावनेपणे त्यांचं अस्थिचं विसर्जन इथं करण्यासाठी आहेत. खऱ्या अर्थाने हा पुणेकरांचा अपमान आहे. त्यांच्या नातेवाईकांचं अस्थि विसर्जन जर गटारच्या पाण्यामध्ये होत असेल तर महानगरपालिका काय करते, महानगरपालिकेचे आयुक्त करतात? आणि ज्या प्रकारच्या भाजपच्या आणि मोदी सरकारच्या ज्या मोठ्या मोठ्या घोषणा आहेत मेट्रोच्या, Pune City मेट्रोच्या, तर आपण एकीकडे बघताय नदीचं झालेलं गटार आणि अगदी अगदी हक्केच्या अंतरावर बघितलं तर तुम्ही मेट्रोची रेल्वे बघू शकता. मला फक्त बहुजन आघाडीच्या वतीने फक्त एकच प्रश्न पडतो की वय मोदी तेरा खेल, गटर की नदी और बाजू में मेट्रो की रेल. धन्यवाद. महानगरपालिकेला एवढं चांगलं आहे की हा जो अनाधुंद कारभार चाललेला आहे, हे ड्रेनेजचं पाणी जे नदीमध्ये चाललं आहे हे त्वरित थांबलं पाहिजे. नदीचं शुद्धीकरण व्हायला पाहिजे. इथल्या सर्वसामान्य बहुजनचे अस्थिचं विसर्जन करण्यासाठी बहुजन समाजातील सगळ्या जाती धर्माचे लोक इथे येतात. त्या अस्थिचं विसर्जन करताना तिथलं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने महानगरपालिकेने यापुढे कामकाज करावं, नाहीतर Vanchit Bahujn आघाडीच्या वतीने या विषयावर तीव्र आंदोलन घेण्यात येईल. धन्यवाद. जय भीम.